आज आपण पाहणार आहोत पाणीपुरीचे पाणी कसं बनवायचं. विकतसारखं सेम आपण घरी पाणी बनवू शकतो, झटपट बनवून तयार होतं आणि मेन म्हणजे याची टेस्ट देखील विकतपेक्षा आपण छान panipuri घरी म्हणजे पाणी बनवू शकतो. पुऱ्या देखील आपल्याला घरी बनवता येतात. त्यासाठी इथे मी 1 कप चिंच घेतली आहे व 1 कप गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. आता त्याला मी 1 कपच पाणी घेणार आहे. चिंच व गुळाला दोन्हीलाही पाणी सुटतं, त्यामुळं मला आवश्यकतेनुसार मी थोडंसं पाणी घेणार आहे. तर मी इथे 1.5 कप पाण्याचा वापर केला आहे व आता याच्या कुकरला 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी 2 शिट्ट्यानंतर ना हे पाणी आपलं असं अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. तर ते मी एका चाळणीच्या साहाय्याने बाउलमध्ये काढून घेणार आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला देखील बारीक केलं तरी हरकत नाही. मिक्सरला आधी बारीक करून घ्या आणि नंतर मग एखाद्या चाळणीच्या साहाय्याने तुम्ही ते हे करू शकता, गाळून घेऊ शकता. पण इथे मी चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहे. याचा जो गर आहे तो ॲटोमॅटिकली खाली जाईल, कारण मिक्सरला जर याच्यात थोडंफार काही घाण वगैरे असेल तर तीसुद्धा बारीक होऊन निघते. आणि असं जर केलं तर थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित हे सुद्धा स्मॅश होतं. तर इथं पाहू शकता पूर्णपणे आपलं माझं स्मॅश करून झालेलं आहे. आता मी तो बाउल साईडला ठेवून जे पाणीपुरीसाठीचा जो मसाला असतो, बटाटे, कांदा वगैरे, तर मी 2 बटाटे इथे उकडवून घेणार आहे, बॉईल करून घेणार आहे. आता आपण तोपर्यंत पुदिन्याच्या पाण्याची तयारी करूया. त्याच्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे व थोडेसे मी एक पुदिन्याचे पानं घेतलेली आहेत व थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये मी जिरेपूड घालणार आहे. तुम्ही डायरेक्ट जिरे याच्यामध्ये बारीक केले तर हरकत नाही. मी ऑलरेडी याच्यामध्ये ह्या भांड्यातच मी जिरेपूड बारीक करून घेतली होती. तर इथे तुम्ही पाहू शकता मी वाटण करून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये गरजेनुसार मी फक्त पाणी घालणार आहे. आता जे आपण पुदिन्याचं पाणी घेतलं होतं केलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकता मी जे वाटण करून घेतलेलं आहे, तर ते एका चाळणीच्या साहाय्याने मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला याची तिखटाचं प्रमाण कसं हवं आहे त्याच्यावर तुम्ही तिखटा म्हणजे मिरच्याचं प्रमाण घ्या.
आणि हे जेव्हा करत होते तेव्हा मी एका भांड्यामध्ये फ्रीजमध्ये थंड पाणी होण्यासाठी ठेवलं होतं. तरी तुम्ही इथं पाहू शकता. आता हे थंड पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे व ते देखील मी चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घेणार आहे व एका चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून सर्व पाणी हे करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. अगदी विकतसारखी टेस्ट येते याची, कुठलाही म्हणजे विकतपेक्षा तुम्ही आपण घरी पाणी हे बेटर बनवू शकतो. फक्त याच्या जे मेजरमेंट आहे ते व्यवस्थित घेतलं तर अगदी उत्तम आपलं पाणी बनवून तयार होतं. याच्यामध्ये मी थोडीशी जिरेपूड घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मी दोन्ही पाणी आता सेम समोर घेतलेत व दोन्ही पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे, म्हणजे अंदाजे 1 चमचा एवढ्या पाण्याला. आता जे गोड पाणी आहे त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट तुम्ही इथे स्किप केलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार लाल तिखट घाला. आता इथे मी पुदिन्याच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा सेंधव मीठ घालणार आहे व सेम तेच पाणी मी गोड पाण्यामध्ये पण सेंधव मीठ घालणार आहे. व आता हे दोन्ही मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपलं पाणी तयार झालेलं आहे. आता जे आपण बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. जर तुमच्याकडे हिरवा हरभरा किंवा हरभरा असेल भिजवलेला तर तो देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अगदी थोडंसं मी चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. कांदा तुम्ही गरजेनुसार घाला किंवा बटाटे न बॉईल करता तुम्ही इथे रगडा जरी केला, वाटाणे जरी शिजवून घेतले, पिवळे वाटाणे जे असतात ते, तरी हरकत नाही. आता आपल्याला हे पुरी मी पुऱ्या ज्या आहेत ते विकत बाहेरून आणल्या होत्या, तर त्यासुद्धा आपल्याला घरी बनवता येतात, तर त्याचीसुद्धा मी रेसिपी कधीतरी दाखवेल. तर इथे मी पुरीमध्ये पाणी घातलं आणि ते खाण्याचा मोहच आवरला नाही. तर इतक्या छान दोन्ही टेस्ट झाली होती, दोन्ही पाण्यांची छान टेस्ट झाली होती. तर अशाच एक एक करून मी सर्व पुऱ्या एका प्लेटमध्ये करून घेतलेल्या आहेत, सर्व करून घेतलेल्या आहेत. याच्यावरती शेव वगैरे असेल तर अतिउत्तम. तर तुम्ही ते पाहू शकता.
झटपट अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये जर चिंच गूळ वगैरे असेल आणि पुदिना असेल आपल्या घरी तर व्यवस्थित आपल्याला panipuri बनवून तयार होते आणि विकतपेक्षा आपण छान टेस्ट घरी येते आणि मनसोक्त सर्वच जण panipuri आवडीने खातात. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या सर्व पुऱ्या मी एका ह्याच्यामध्ये आणि वरतून थोडंसं त्याला चाट मसाला घातलेला आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.